Kolhapur शहरातील अनेक रस्त्यांची अवस्था दयनीय झाली आहे. शहरातील काही प्रमुख रस्ते नव्यानं बनवले आहेत, पण ठेकेदाराकडून निकृष्ट पद्धतीनं रस्ते केले जात असल्याचे प्रकार वारंवार दिसून येत आहेत. खरी कॉर्नर ते पाण्याचा खजिन्यादरम्यानच्या रस्त्याचं शनिवारी रात्री डांबरीकरण करण्यात आलं, पण आज सकाळी डांबरीकरण केलेल्या रस्त्याची खडी अनेक ठिकाणी उखडून विखुरलेली दिसून आली. महापालिका अधिकाऱ्यांशी हातमिळवणी केलेल्या ठेकेदारांकडून अत्यंत निकृष्ट दर्जाचे रस्ते बनत असल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय.
Kolhapur शहरातील अनेक रस्त्यांची चाळण झाली आहे. एकीकडे शहरातील 16 प्रमुख रस्ते करण्यासाठी राज्य शासनानं 100 कोटी रुपयांचा निधी दिला, तर महापालिकेच्या स्वनिधीतून सुद्धा शहरातील काही रस्ते करण्यात येत आहेत. खरी कॉर्नर ते पाण्याच्या खजिन्यापर्यंतचा रस्ता महापालिकेच्या निधीतून करण्यात येत आहे. शनिवारी रात्री खरी कॉर्नर जवळच्या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलं, पण डांबर कमी वापरल्यानं खडीचा थर घट्ट बसलाच नाही. परिणामी एका रात्रीत नव्यानं बनवलेल्या रस्त्याची खडी उखडू लागली आहे. रस्ता 24 तास सुद्धा टिकू शकत नाही हे दिसून आल्यानं या कामाच्या दर्जाची अवस्था स्पष्ट दिसून आली आहे. महापालिका अधिकारी आणि ठेकेदारांची मिलीभगत असल्यानंच निकृष्ट दर्जाचे रस्ते होत आहेत.